नाव आहे पिसे. हवे मनी अद्भुत पिसे, हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे. असा एकदा बन बैरागी, असा एकदा बन बैरागी, माख उषेचा गुलाल अंगी. असा एकदा बन बैरागी, माख उषेचा गुलाल अंगी, बघ सोन्याच्या रथातले ते बालरवीचे रूप कसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. चाल नदीच्या काठावरुनी, गुणगुण पक्ष्यांसोबत गाणी, पडेल कानी जलदेवीचे तरंगणारे गोड हसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे, हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. फळभाराने लवली राने, फळभाराने लवली राने, शेते कणसांच्या ओझ्याने, इवल्याशा मातीच्या पोटी, इवल्याशा मातीच्या पोटी आकाशाचा गर्भ वसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे, हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. असून कुठे रे दिसती वारे, असून कुठे रे दिसती वारे, गंध दिसेना तरीही पसरे. असून कुठे रे दिसती वारे, गंध दिसेना तरीही पसरे, जाणीवेतुनी देव पाहणे सुख दुसरे ह्याहून नसे, म्हणशील मग तू देव दिसे. असून कुठे रे दिसती वारे, असून कुठे रे दिसती वारे, गंध दिसेना तरीही पसरे. असून कुठे रे दिसती वारे, गंध दिसेना तरीही पसरे, जाणीवेतुनी देव पाहणे सुख दुसरे ह्याहून नसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. नाव आहे पिसे. हवे मनी अद्भुत पिसे, हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे.
असा एकदा बन बैरागी, असा एकदा बन बैरागी, माख उषेचा गुलाल अंगी. असा एकदा बन बैरागी, माख उषेचा गुलाल अंगी. बघ सोन्याच्या रथातले ते बालरवीचे रूप कसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. चाल नदीच्या काठावरुनी, गुणगुण पक्ष्यांसोबत गाणी. पडेल कानी जलदेवीचे तरंगणारे गोड हसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे, हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. फळभाराने लवली राने, फळभाराने लवली राने, शेते कणसांच्या ओझ्याने. इवल्याशा मातीच्या पोटी, इवल्याशा मातीच्या पोटी आकाशाचा गर्भ वसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे, हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू देव दिसे. असून कुठे रे दिसती वारे, असून कुठे रे दिसती वारे, गंध दिसेना तरीही पसरे. असून कुठे रे दिसती वारे, गंध दिसेना तरीही पसरे. जाणीवेतुनी देव पाहणे सुख दुसरे ह्याहून नसे, म्हणशील मग तू देव दिसे. असून कुठे रे दिसती वारे, असून कुठे रे दिसती वारे, गंध दिसेना तरीही पसरे. असून कुठे रे दिसती वारे, गंध दिसेना तरीही पसरे. जाणीवेतुनी देव पाहणे सुख दुसरे ह्याहून नसे, म्हणशील मग तू देव दिसे. हवे मनी अद्भुत पिसे, म्हणशील मग तू.